मी पहिल्यांदा या ठिकाणी जे जे आमचे समाज बांधव जे आहेत आणि जे जे सर्व बहुजन समाजातील चळवळीतील सर्व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी पाठिंबा दिला आणि आपण सर्वजण या ठिकाणी जे मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहोत, आपल्या सगळ्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या आपण वाजवूया. कारण या सांगलीनं दोन वेळा दाखवून दिले, या सांगलीनं दोन वेळा दाखवून दिलेलं आहे की मोर्चा किती मोठा असतोय. बसा, खाली बसा, खाली बसा. शेवट आहे या या ठिकाणी. यानंतर राम कांबळे सर आणि पाळक साहेब बोलणार आहेत, त्यामुळं शांततेनं ऐका. या सांगलीमध्ये जरा खाली बसूया की जरा एक पाच मिनिटं खाली बसूया सगळेजण, पाच मिनिटं माझी विनंती आहे, एक पाच मिनिटं खाली बसूया. तर या ठिकाणी या सांगलीनं दाखवून दिलेलं आहे की मोर्चा काय असतो आणि त्या मोर्चाचा आदर्श पूर्ण महाराष्ट्राने घेतला आणि पुन्हा एकदा सांगलीने दाखवून दिलं की आंदोलन म्हणजे काय असते. मी आकाश तिवडे, मी जातीनं मांग आहे आणि आमच्या पूर्वजामध्ये मुक्ता साळवे होत्या, त्यांनी सांगितलेलं की आम्ही धर्म नसलेली माणसं आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की मी प्रथमतः आणि शेवटी कोण आहे, भारतीय आहे. ख्रिस्ती धर्म हा धर्म नसून हा विश्वास आहे, ही सांगण्याची आज वेळ आलेली आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे आजचं जे आंदोलन आहे हे आंदोलन कशा संदर्भात होतं हे सांगण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. हे आंदोलन जो काही मागच्या काळामध्ये ऋतुजाताईंविषयी जो काही विषय झाला, त्यांनी जी आत्महत्या केली त्यामध्ये समस्त ख्रिस्ती समाज मोठ्या ताकदीनं सामील आहे. कारण घडलेली घटना ही वाईट होती त्या मुलीच्या, त्या ताईच्या पोटामध्ये सात महिन्याचं बाळ होतं. या सगळ्याचं दुःख जसं तुम्हाला आहे तसं आम्हाला सुद्धा आहे, कारण घडलेली घटना खूप वेदनादायी होती आणि या घटनेचा तपास जो आहे तो सध्या पोलीस यंत्रणेमध्ये, पोलीस प्रशासनामध्ये सध्या त्या घटनेचा तपास चालू आहे. पोलीस मोठ्या प्रमाणामध्ये या सगळं या सर्व घटनेमध्ये ते इन्व्हॉल्व आहेत, ते त्यांचं काम करत आहेत. आणि हे असं असताना या ठिकाणचे जे आमदार आहेत त्यांनी बेताल वक्तव्य केलेलं आहे. जर का आमचे धर्मगुरू या सर्व विषयामध्ये इन्व्हॉल्व असतील तर या सगळ्याची कारवाई करण्याची जबाबदारी प्रशासनाची आहे. पण या आमदार साहेबांनी या ठिकाणी म्हटलं की ख्रिस्ती धर्मगुरूंचा सैराट करा म्हणून, हे अतिशय वाईट आहे. कारण यांचा हेतू जो आहे तो धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण करून, धर्माधर्मामध्ये जातीय दंगल निर्माण करून या महाराष्ट्राचं कायदा आणि सुव्यवस्था बिघडवण्याचं काम ते करत आहेत. या सर्व गोष्टीला आपण बळी पडायचं नाहीये, कारण हे अशा पद्धतीने वक्तव्य करून, हे अशा पद्धतीने ख्रिस्ती धर्माला टार्गेट करून, हे अशा पद्धतीने मुस्लिम धर्माला टार्गेट करून त्यांची राजकीय पोळी बाजू इच्छित आहेत. पण मला त्यांना सांगायचं आहे की ख्रिस्ती धर्म किंवा ख्रिस्ती धर्मगुरू जे आहेत ते आता थांबणार नाहीत. कारण मी परवाच एका कार्यक्रमामध्ये एक बैठक झाली, त्यामध्ये सांगितलं, त्यांनी आव्हान केलंय. काय आव्हान केलंय? की धर्मगुरूंना मारायचं, धर्मगुरूंना ठोकायचं, हे आव्हान त्यांनी केलंय. पण मी या ठिकाणच्या धर्मगुरूंना विचारतोय सगळ्या, आपण कोण घाबरलोय का? आपल्यामध्ये भीती आहे का? आम्ही तुझ्या या सगळ्या वक्तव्याला घाबरलेलो नाही. दुसरी गोष्ट, यांचा मुद्दा काय आहे? हे काय म्हणतात प्रत्येक वेळी भाषणामध्ये की हे लोक धर्मांतर करतायत. या ठिकाणी एक ज्येष्ठ पाळक साहेब इथं अनुभवी, ज्यांना सगळी माहिती आहेत, चोपडे पाळक साहेब इथे उपस्थित आहेत, बाकीचे आणि बर बरेच या ठिकाणी पाळक साहेब उपस्थित आहेत. त्यांना मी या ठिकाणी एक प्रश्न विचारतो की धर्मांतर करण्याचा अधिकार धर्मगुरूंना आहे का?
मी परत एकदा विचारतो, धर्मांतर करण्याचा अधिकार धर्मगुरूंना आहे का? धर्मांतर करण्याचा अधिकार जो आहे तो सर्वस्वी आत्ताच कलेक्टर साहेबांनी सांगितलं की आमच्याकडे ती प्रोसेस आहे आणि त्या प्रोसेसमधून जो माणूस जाईल त्याचंच धर्मांतर होते, अन्यथा कुणाचं धर्मांतर करता येत, पाळकांच्या हातात धर्मांतर करणं नाही. मी पोलीस प्रशासनाला या ठिकाणी सांगू इच्छितो की हे लोक चुकीच्या पद्धतीनं ख्रिस्ती धर्माला बदनाम करण्याचं काम करत आहेत, तर खरं वास्तविक ख्रिस्ती धर्मातले कोणतेही धर्मगुरू ख्रिस्ती धर्मांतर करत नाही. त्याचे सर्वस्वी जे काय आहे ते तो स्वतः माणूस ज्याला धर्मांतर करायचं ती व्यक्ती आणि जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडेच तो अधिकार आहे. मी पडळकर साहेबांना या ठिकाणी सांगू इच्छितो की तुम्ही या ठिकाणी चुकीच्या पद्धतीनं चुकीची वल्गना करून ख्रिस्ती धर्माला बदनाम करण्याचं काम करू नका. कारण या ठिकाणचा जो ख्रिस्ती समाज आहे, मी परवा एक गाणं सांगितलं की ते गाणं काय म्हणतंय, सुंदर देऊळ हृदय हे माझे, येथेच विराजे देव बाप. सुंदर देऊळ हृदय हे माझे, येथेच विराजे देव बाप. आता तू आता सांग आम्हाला, या हृदयात जर येशू ख्रिस्त राहत असेल, या हृदयात जर येशू ख्रिस्त विराजमान असेल, तर तुझ्या धमक आहे का त्यांना काढायची? तुझ्यातच नव्हे, आमच्या स्वतः सुद्धा आता ते राहिलं नाही, त्याला काढायचं बाहेर, इतकं ते भरलंय. आणि टिळक साहेबांच्या गाण्यातला जो पुढचा मुखडा आहे तो असं म्हणतोय, सारा येशू ख्रिस्त भरुणी उरला, आता या देऊळा भय कैसे. सगळ्यांनी म्हणूया आपण, सारा येशू ख्रिस्त भरुणी उरला, आता या देऊळा भय कैसे. अरे बाबा, या हृदयात येशू ख्रिस्त भरलाय आणि तो उरलाय सुद्धा. मी या ठिकाणच्या पाळकां ज्याचा पाळक साहेब आहेत त्यांना विचारतोय, पाळक साहेब, उरलेला येशू ख्रिस्त पूर्ण जगाला सांगण्याची जबाबदारी कुणाची? या जबाबदारीपासून आपण मागं सरणार आहात?
अरे तू काय करायचं ते कर, पण आमची लोक मरणाला घाबरणारी नाहीत. तो चर्च पाडणार आहेस पाड, तो मुर्दे पाडणार आहेस पाड, तुला काय करायचंय ते कर, पण या ठिकाणचा ख्रिस्ती धर्मगुरू या जगाला प्रभूचा संदेश सांगणार तो थांबणार नाही, हे सांगण्यासाठी या ठिकाणी आम्ही आलो. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांना.